ते आता केलं कसं लागलं तरी बघा आता लागतंय का घरात.
नाही नाही, द्यायचं नाही आम्हाला, द्यायचं नाही. अरे हळू. गोल्डन बघायला कळलंय आपण घरी आलोय ते. हिला पण कळलंय आणि त्याला पण कळलंय. तर गोल्डन नुसता ओय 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 ओय, चला चला पटकन उतरा, चला मला जायचंय, फिरायचंय सगळं. घरभर फिरेल आणि परत घराच्या आजूबाजूला फिरेल. कुठे आलं तू? होय होय होय. आलं काय, आलं काय, आला काय तू, आला काय? कसं करतोय? कुठे आला तू, कुठे आला तू? उघड दरवाजा. कसं होतंय लॉक असेल.
गेला तो खाली.
तो पहिला चंपीला भेटायला गेला. राहू दे, ही बघते बघ कार्टून. ए सुटी, ए इकडे बघ, इकडे चल उतर.
वळखला ना बरोबर आवाज हा.
चल घरात ये.
असा काय
अरे अरे चला.
गोल्डन ऐकत.
काय?
तिकडे जा घरात, बघ बघ आकडते का ते. काय शोधतोय तिकडे? जम्पी काय चंपी?
घरी ये. बोला.
अरे अरे बस आधी.
तिका भेट आली.
नाही ते का बघितलंय.
पण घेऊन पण घेऊन घेऊन जा ना.
ए घरात. अरे हळू. फुल प्रयत्न कर.
ते दात दात रुपवणार आतमध्ये बघा.
अरे वा वा, अरे पडता कसं. हळू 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 हळू, अरे हळू हळू, अरे ते का. अरे तिच्याकडे नेलं तिने.
ते आता केलं कसं लागलं तरी बघा आता लागतंय का घरात.
घरात.
नाही नाही, द्यायचं नाही आम्हाला, द्यायचं नाही. अरे हळू. ए दमशील तू घेऊन. अरे हळू.
बसतो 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 बसतो. काय करा जे आपण घरात ठेवायचे, घरात ठेवायचे, घरात ठेव, घरात ठेवायचे.
नखरे करून दाखवायचे. नाही, द्यायचंच नाही. सोडलं ना वाटत. ए गोल्डन,
त्याचा नाव वाईट नाव काय आता जवळ माहिती होता.
ए गोल्डन, ए गोल्डन, सोडलं ना.
ए अरे
अरे आता लयच.
ए कोणता नाव नाव आमचं, तू कशा नाव करतो?
हळू हळू हळू.
तसा नाही भेटणार जाणार.
त्याका फुटबॉल करतो.
काय?
तोंडात घ्यायचं आहे परत. आता मग घेतलं नाही.
नाही नाही भेटणार. चल घरात घरात नाही भेटणार.
ए, तिकडे कुठे?
खेळायचा नाही का बरोबर?
तो आण आण, घरात आण तो.
घरात घरात जाऊन जा.
अरे, वाटेवर टाकलंस बघ. बघ आता पाणी हवं असणार नाही तर. तो नारळ उचलणार कोण? तो परत पाडतोय.
होतो ना.
पाणी हवंय, नळावर गेलाय. तोंड लावू नकोस का.
तो नाही तर काय ऊन आंघोळ करतो, सकाळी आंघोळ केली आहे.
नाही तर बसशील खाली. चॉक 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 चॉक. P P.
बरोबर झालं ना?
त्याच्यातलं पी आता, ते मगातलं.
खालच्या मागात नव्हतं पी बस.
ए, खाली बघ. हा बघ, तो तिकडे चालला तो. शेण आहे ते, तू नको गळा जाऊ. गोल्डन ह्या बघ, काय काढलं नाही.
हे बघ, काजू धरतात बघ आपल्या.
हा बघा शेंगा.
काला रे.
बघा, इकडे काजू पण लागली. गोल्डन मग काजू काढणार आहे बघा, छोटे छोटे आहेत. हे कार्टून गोल्डन काजू काढायला येईल. असं काय फिरतोय? ये ये चंपी. तो गोल्डन तिकडे गेलाय पुढे. कुठे कुठे गेला तो? दिसतच नाही. <laughs> आता तिला रागवत दावत उगाच.
केवढं फाय धावतो तो.
ए स्वीटी, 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 काय बघतेस तिकडे? ए स्वीटी, स्वीटी बघा फिरते सगळीकडे. काय काय कुठे आहे ते बघतीये. गोल्डन इकडे आतमध्ये आहे. हे खोळ्या, असं काय आतमध्ये गेलं घरात?
किती नारळ आहे का? काढून टाकलं नाही होतं ना अजिबात
हा शेंगा ते काहीतरी उचलू नको. ए तो आतमध्ये होता, इथे आला दरवाजाजवळ आणि ते का कळला इकडे होतं, धावत परत इलो.
कळतं सगळ्या गोष्टी, पण ते काय.
ती बसविटी आतमध्ये गेली आहे. ती बघ बघत होती काय काय. गेली वाटतं कुठे. जा कुठे तो ता फिरत घर घर.
उतर खाली उतर.
शेंगा पडता ये जरा रे.
कशाला वर चढलेला असा?
काल टाकी धुलय.
आबा गोलू, तू जा तिकडे, मी गोलूकडे. ये गोलू ये. ये. खालच तू पुढे खालच. थांब, जड झालाय, जड झालाय. सुटीपेक्षा जड आहेस तू बाबा. सुटी हलकी आहे. आबा ग गोलू आता माडावर चढतोयस, आता माडावर चढतोयस होय. ए बोकिया येतो. आता हे काय ते कलिंगडाला फुटबॉल केला तर आता नारळाला कर. ए ते पाणी काढणार आहेत, ते गोळा करायचेच आहेत. बघ का वरती घेऊन आला बघ. कार्टूनच आहेस बघ.
काय नाही.
त्याच्यात काय नाही आहे.
शेगावरती पाहिजे बघ.
हे बाई इकडे काढणार आहेत ते उचल.
बस झाला आणि ती बाजारात ठेवली, कळलं काय? चल.
तो जा दुसरं.
अरे तकडे थंय टाक आता.
हो.
कुठे कुठे फिरतोय? अरे टाकून तो येऊन ये. हे कुळा. अरे दुसरा न्यायचा आहे. तुझ्या डोक्यावर पडेल हा. हा खाली फिरतोय. असं काय तो घेऊन जा तिकडे. उचल तो मोठा ना उचलू तो तरी आण, दुसरा आण तो.
आण आण. ये रे.
उचल उचल उचल.
उचल.
असं काय?
ये रे. बस.